श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवतमहापुराणे सप्तमस्कन्धे अथ दशमोऽध्यायः. प्रल्हादाला राज्याभिषेक आणि त्रिपुरदहनाची कथा. नारद म्हणतात, वयाने लहान असूनसुद्धा प्रल्हादाने जाणले की सर्व वर हे भक्तीमध्ये विघ्न आणणारे आहेत, म्हणून स्मित करीत तो प्रभूंना म्हणाला. प्रल्हाद म्हणाला, प्रभो, मी जन्मताच विषयभोगात आसक्त झालेलो आहे. आता पुन्हा मला या वरांच्या लोभात पाडू नका. त्या भोगांच्या संगाला भिवून व त्यांचा वीट येऊन मुक्तीच्या अभिलाषेनेच मी आपल्याला शरण आलो आहे. भगवन, माझ्यामध्ये भक्ताची लक्षणे आहेत की नाहीत हे जाणून घेण्यासाठीच आपण आपल्या भक्ताला वरदान मागण्याची प्रेरणा दिली आहे. हे विषयभोग हृदयाची अज्ञानाची गाठ अधिकच मजबूत करणारे आणि जन्ममृत्यूचे कारण आहेत. हे जगद्गुरू, या बाबतीत परीक्षा पाहण्याशिवाय दुसरे काही कारण दिसत नाही, कारण आपण दयाळू आहात. जो सेवक आपल्याकडून वर इच्छितो तो सेवक नसून व्यापारी होय. जो स्वामीकडून आपल्या कामनांची पूर्तता करून घेऊ इच्छितो तो सेवक नव्हे, आणि जो त्याच्यावर सत्ता गाजवण्यासाठी त्याच्या कामना पूर्ण करतो तो स्वामी नव्हे. मी आपला निष्काम सेवक आहे आणि आपण माझे निरपेक्ष स्वामी आहात. राजा आणि सेवक यांचा कारणपरत्वे जसा स्वामी सेवक असा संबंध असतो तसा तर तुमचा व माझा संबंध नाही. हे वर देणाऱ्यांचे शिरोमणी स्वामी, मी मागेन तो वर आपण मला देऊ इच्छित असाल तर माझ्या हृदयात कधीही कोणत्याही कामनेचे बीज अंकुरितच होऊ नये हा वर मला द्या. हृदयामध्ये कोणत्याही कामनेचा उदय होताच इंद्रिये, मन, प्राण, देह, धर्म, धैर्य, बुद्धी, लज्जा, लक्ष्मी, तेज, स्मृती आणि सत्य ही सर्व नष्ट होतात. हे कमलनयना, ज्यावेळी मनुष्य आपल्या मनात घर करून राहिलेल्या कामनांचा त्याग करतो त्याचवेळी तो भगवत स्वरूपाला प्राप्त होतो. भगवन, आपल्याला नमस्कार असो. आपण सर्वांच्या हृदयात विराजमान असलेले उदार व स्वतः परब्रह्म परमात्मा आहात. अद्भुत नृसिंह रूपधारी श्रीहरींच्या चरणांना मी नमस्कार करतो.
श्री नृसिंह म्हणाले, तुझ्यासारखे माझे अनन्य भक्त या किंवा परलोकातील कोणत्याही वस्तूची कधीही इच्छा करीत नाहीत. तरीसुद्धा एक मन्वंतरापर्यंत तू दैत्याधिपतींचे सर्व विषय भोग. सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये यज्ञभोक्ता ईश्वर एकटा मीच आहे. त्या माझी तू आपल्या हृदयात स्थापना कर आणि तुला प्रिय असणाऱ्या माझ्या कथा ऐकत माझीच आराधना कर आणि अशा प्रकारे आपल्या प्रारब्ध कर्मांचा क्षय कर. भोगांच्याद्वारे पुण्यकर्मांचे फळ आणि निष्काम पुण्यकर्मांनी पापांचा नाश करून देवलोकांनी सुद्धा गावी अशी पवित्र कीर्ती जगात पसरवून योग्य वेळी शरीराचा त्याग करून बंधनातून मुक्त होऊन तू माझ्याकडे येशील. तू केलेल्या माझ्या या स्तुतीचे जो मनुष्य संकीर्तन करील आणि त्याच वेळी माझे आणि तुझे स्मरणसुद्धा करील तो कर्मबंधनातून मुक्त होईल. प्रल्हाद म्हणाला, महेश्वरा, आपण वर देणाऱ्यांचे स्वामी आहात. आपल्याकडे मी आणखी एक वर मागतो. आपले ईश्वरी तेज आणि शक्तिमान चराचर गुरु असलेल्या आपणास माझ्या पित्याने जाणून न घेता आपली निंदा केली. या विष्णूने माझ्या भावाला मारले अशा खोट्या कल्पनेने माझे वडील क्रोधावेग आवरू शकले नाहीत. म्हणूनच त्यांनी आपला भक्त असल्याकारणाने माझ्याशीही द्रोह केला. हे दीनबंधू, आपली दृष्टी पडताच जरी ते पवित्र झाले असले तरीसुद्धा मी आपणास प्रार्थना करतो की सहज नाश न पावणाऱ्या दुस्तर दोषांपासून माझे वडील शुद्ध व्हावेत. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप प्रल्हादा, तुझे वडील त्यांच्या एकवीस पिढ्यांतील पितरांसह पवित्र झाले, कारण कुळाला पवित्र करणारा तुझ्यासारखा पुत्र त्यांना झाला. माझे शांत, समदर्शी आणि सदाचारी भक्त जेथे जिथे निवास करतात ते देश पापांची खाण असले तरी पवित्र होऊन जातात. दैत्यराज, माझ्या भक्तिभावामुळे ज्यांच्या सर्व कामना नष्ट झाल्या आहेत ते लहान मोठ्या कोणत्याही प्राण्याला कोणत्याही प्रकारे त्रास देत नाहीत, कारण त्यांचा सर्वांच्याबद्दल आत्मभाव निर्माण झालेला असतो. जगात जे लोक तुझ्यावर प्रेम करतील ते सुद्धा माझे भक्त होतील. माझ्या सर्व भक्तांचा तू आदर्श आहेस. माझ्या शरीराचा स्पर्श झाल्याने तुझे वडील पूर्णपणे पवित्र झाले असले तरी तू त्यांची अंत्येष्टी कर. तुझ्यासारख्या मुलामुळे त्यांना उत्तम लोकाची प्राप्ती होईल. वत्सा, तू आपल्या पित्याच्या गादीवर बस आणि वेदज्ञ मुनींच्या आज्ञेनुसार माझे ठिकाणी मन ठेवून आणि मला शरण येऊन माझ्या सेवेसाठीच आपली सर्व कर्मे कर. नारद म्हणतात, युधिष्ठिरा, भगवंतांच्या आज्ञेनुसार प्रल्हादाने आपल्या पित्याचे क्रियाकर्म केले. त्यानंतर श्रेष्ठ ब्राह्मणांनी त्याला राज्याभिषेक केला. याचवेळी देव, ऋषी इत्यादींसह ब्रह्मदेवांनी भगवान नृसिंह प्रसन्नवदन आहेत असे म्हणून पवित्र वचनांनी त्यांची स्तुती करून त्यांना म्हटले.
ब्रह्मदेव म्हणाले, हे देवांच्या आराध्य देवा, आपण सर्वांतर्यामी जीवांचे पालन करते आणि सर्वांचे पूर्वज आहात. हा पापी दैत्य लोकांना फार त्रास देत असे. आपण याला मारलेत ही फार चांगली गोष्ट झाली. मी याला वर दिला होता की माझ्या सृष्टीतील कोणताच प्राणी तुझा वध करू शकणार नाही. त्यामुळे तो मस्तवाल झाला होता. तपश्चर्या, योग आणि बळ यांच्या योगे उच्छृंखल होऊन याने सर्व वेदविधींचा उच्छेद करून टाकला होता. याचा पुत्र परमभागवत शुद्ध हृदय बाळ प्रल्हाद याला आपण मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले, हे याचे सौभाग्य आहे. तो आता आपल्याला शरण आला आहे, ही सुद्धा मोठी आनंदाची गोष्ट आहे. हे भगवन, जो कोणी एकाग्र मनाने आपल्या या नृसिंहरूपाचे ध्यान करील त्याला हे रूप सर्व प्रकारच्या भयांपासून वाचवील. एवढेच काय, मारण्याच्या इच्छेने आलेल्या मृत्यूपासून सुद्धा वाचवील. श्री नृसिंह म्हणाले, ब्रह्मदेवा, आपण दैत्यांना असा वर देऊ नका. जे स्वभावाने क्रूर आहेत त्यांना असा वर देणे म्हणजे सापाला अमृत पाजण्यासारखे आहे. नारद म्हणतात, युधिष्ठिरा, असे म्हणून भगवान ब्रह्मदेवांनी केलेल्या पूजेचा स्वीकार करून समस्त प्राण्यांच्या दृष्टीने तेथेच अंतर्धान पावले. यानंतर प्रल्हादाने भगवत स्वरूप ब्रह्मदेव, शंकर, प्रजापती आणि देवांची पूजा करून त्यांना शिरसाष्टांग प्रणाम केला. तेव्हा ब्रह्मदेवांनी शुक्राचार्य इत्यादी मुनींसह प्रल्हादाला सर्व दानव आणि दैत्यांचा अधिपती म्हणून नेमले. यानंतर ब्रह्मदेव इत्यादी देवांनी प्रल्हादाचे अभिनंदन करून त्याला शुभाशीर्वाद दिले. प्रल्हादाने सुद्धा सर्वांचा यथायोग्य सत्कार केला. नंतर ब्रह्मादिक देव आपापल्या लोकी निघून गेले. भगवंतांचे ते दोन्ही पार्षद जय आणि विजय अशा प्रकारे दितीचे पुत्र झाले होते. वैरभावाने त्यांच्या हृदयात राहणाऱ्या भगवंतांनी त्याला मारले. ऋषींनी दिलेल्या शापामुळे ते पुन्हा कुंभकर्ण आणि रावणाच्या रूपाने राक्षस झाले. भगवान श्रीरामांच्या पराक्रमामुळे त्यावेळी त्यांचा अंत झाला. युद्धामध्ये भगवान रामांच्या बाणांनी त्यांचे हृदय विदीर्ण झाले. तेथेही पडल्या पडल्या पूर्वजन्मीप्रमाणे भगवंतांचे स्मरण करीत करीत त्यांनी आपले शरीर सोडले. तेच आता या युगामध्ये शिशुपाल आणि दंतवक्त्राच्या रूपाने जन्माला आले होते. भगवंतांशी वैरभाव ठेवल्यामुळे तुझ्यासमोरच ते त्यांच्यामध्ये सामावून गेले. ज्याप्रमाणे गांधील माशीने पकडलेली अळी भीतीमुळे तिच्यासारखीच होते, त्याप्रमाणे श्रीकृष्णांशी शत्रुत्व करणारे सर्व राजे अंतसमयी त्यांचे स्मरण केल्याने पूर्वी केलेल्या पापांपासून मुक्त होऊन तद्रूप झाले. ज्या प्रकारे भगवंतांचे प्रिय भक्त आपल्या भेदभावविरहित अनन्य भक्तीने भगवत स्वरूपाची प्राप्ती करून घेतात, त्याचप्रमाणे शिशुपाल इत्यादी राजेसुद्धा भगवंतांच्या वैरभावयुक्त अनन्य चिंतनाने भगवंतांच्या सारूप्याला प्राप्त झाले.